Hello guys, welcome to back my new travel vlog. So आम्ही आज खूप दिवसातून Raireshwarला आलेलो आहे ट्रेकिंग करायला. गणपती बाप्पा! फक्त आम्हाला गाडीत बसून आणि यांची भांडणं चालू झाली आहेत.
निसर्गाचा आनंद घेत आम्ही निघालोय Raireshwar गडावर, जिथे छत्रपती शिवाजी महाराजांनी वयाच्या 16व्या वर्षी मुठभर मावळ्यांसोबत स्वराज्याची शपथ घेतली होती.
ए उतर.
तर हा किल्ला पुण्यापासून 80 किलोमीटरवर भोर तालुक्यात आहे. इथून रायरेश्वर गड हा 4590 फूट उंच आहे समुद्रसपाटीपासून आणि Raireshwarच्या पठारापर्यंत गाडी जाते आणि मग तिथून ट्रेक सुरू होतो.
आलोय आता Raireshwarला, थोड्याच वेळात आम्ही पोहोचू. So stay tuned.
हा रायरेश्वर गड आणि इथे आम्ही पायथ्याला पोहोचलेलो आहे. सो बेसिकली इथून ट्रेक चालू होतो. So let's go.
आता आम्ही ट्रेकिंग करायला लागलोय.
वरपर्यंत शिडी अशी.
सो स्टार्ट केलंय आणि
आदिती ब्लॉग. चला नाही तो कुठं घेतो चालणार आहे का तू? पाय दुखला.
दाट झाडी, खोल दऱ्या आणि लांब पसरलेली ही पठारं पाहून दृश्य अगदी मनाला मोहून टाकतं.
ये आज आम्ही खूप दिवसातनं ट्रेकिंगला आलोय, ऑलमोस्ट खूप महिन्यातून, आणि आमची फार वाईट अवस्था झालेली आहे.
आमची नाही, तुझी. काहीच नाही,
वॉटर
तुझ्यासाठी थांबायला लागतंय. आमचं हे सुरू झालेलं.
दम लागलाय. आणि this views nice. सह्याद्रीचं हेच वैशिष्ट्य असतं की आजूबाजूला डोंगर, हिरवळ, आणि आता पाऊस पडून गेलाय, श्रावण चालू आहे, त्यामुळे सगळीकडे हिरवीगार झालेली आहे. आणि त्यामुळेच आम्ही ठरवलं की आता पाऊस पण नाही आहे, सो आम्ही ट्रेकिंगला जाऊया. ट्रेकिंगला गेलो, चढायला लागलो आणि फार दम लागलेला आहे. आम्ही इथे थांबलो आहे.
ट्रेकिंग करत असताना दम लागल्यामुळे आपलं स्पीड, थॉट प्रोसेस स्लो होते. धावपळ नाही, सिग्नल नाही, कुठले टेन्शन, नेटवर्क नाही, फक्त शांतता.
आणि लोक इथं अशी बसली आहेत दम खाऊन.
पाऊस पडून गेल्यामुळे धरती एकदम हिरवीगार झालेली आहे.
आम्ही आता नाश्ता करतोय आणि आमच्यासोबत ह्याला पण हवंय. सो हे बघतंय मला कोण देतंय का. दिलं दिलं.
आम्ही नाही घाबरले ना वरती येताना.
थोड्याशा तिथल्या पायऱ्या चढल्या तर इथून पूर्ण पठार प्लेन जागा आहे, फक्त चालत भरपूर चालावं लागतं.
तुमचा पहिल्यांदा टार्गेट अचीव करा, नंतर ना मग
ओके.
पूर्वी गडावर पाणी साठवण्यासाठी ही जागा केलेली, छोट्या विहिरी टाईप ही जागा आहे, तर तिथून पाणी येतं आहे आणि स्वच्छ पाणी एकदम.
नको तुला. हा दाखवतो तुला. दिसलं? छान आहे ना पाणी?
गड चढून भरपूर चालून आम्ही फायनली इथे पोचलेलो आहे.
सोडू नका आता.
हे शंकराचं मंदिर आहे जे पूर्ण एकाच दगडात केलेलं आहे.
आम्ही अशा तऱ्हेने Raireshwarला पोहोचलेलो आहे आणि हे Raireshwarचं शंकराचं मंदिर आहे, जिथे शिवाजी महाराजांनी अवघ्या मुठभर मावळ्यांमध्ये शपथ घेतलेली.
तर पहिले आपण दर्शन करून येऊयात. So let's go. आपण एखाद्या शिवकालीन ऐतिहासिक ठिकाणी जातो तर तेव्हा शिवाजी महाराजांनी केलेले पराक्रम, निर्माण केलेले सामर्थ्यशाली प्रगतशील राज्य पाहून खूप गर्व वाटतो की आपण त्या महाराष्ट्र भूमीत जन्माला आलो आहे जिथे शिवाजी महाराजांसारखे थोर महात्मे होऊन गेले.
आणि आम्ही आता इथे जेवायला बसलेलो आहे.
यात सगळ्यांनी कचरा टाकला होता.
उड़े खुली आसमां में ख्वाबों के परिंदे, उड़े दिल के जहां में ख्वाबों के परिंदे, हो क्या पता जाएंगे कहाँ.
या रायरेश्वर गडाचा विस्तार 16 किलोमीटर इतका लांब पसरला आहे आणि इथलं वैशिष्ट्य म्हणजे इथे 5 ते 7 रंगाच्या माती आढळतात, पण थोडासा पाऊस पडल्यामुळे ते आमचं राहून गेलं. आम्ही जेव्हा जात होतो तेव्हा पूर्ण थोडासा हलकासा पाऊस येत होता आणि पूर्ण सगळीकडे धुकं झालेलं.
आणि आम्ही धुक्यातनं चालतोय, पुढे मागे धुकं आहे, मस्तपैकी धुकं झालेलं आहे.
पावसाळ्यात ट्रेकिंगचा हाच एक आनंद असतो की वरती जाऊन हा असा व्ह्यू, धुके धुकं सगळीकडे, एकदम छान वाटतं. I hope you enjoy watching this vlog. असेच मजेशीर एक्सप्लोरिंग ट्रॅव्हल व्लॉग पाहण्यासाठी please like, share and subscribe to my channel. This is Aditi. See you soon.